नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग दहा. अदिती अगदी खुशीत घरी आली होती. प्रोफेसर देसाई तिची वाट पाहत होते. काय झालं अदू, वकिलांची भेट झाली का? प्रोफेसर देसाई यांनी विचारलं. हो बाबा, ते म्हणाले की आपले जमिनीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील आणि जमिनीसाठी कस्टमर स्वतः पाहतील. अदिती खुश होत म्हणाली. अरे वा, तू खूप छान काम केलं आहे. माझी अदू हुशार झाली आहे, प्रोफेसर देसाई म्हणाले. म्हणून म्हणत असते, तिला थोडी मोकळीक द्या, म्हणजे तिला दुनियादारीची समज येईल, सुमन म्हणाली. तू बरोबर बोलत आहे सुमन, आपली अदू खूप हुशार आहे, प्रोफेसर देसाई म्हणाले. परंतु त्यांना हे माहीत नव्हतं की अदू फक्त पाच हजार रुपये फी ठरवून आली आहे. आई, मी फ्रेश होऊन येते, मला भूक लागली आहे, अदिती म्हणाली. हो बाळ, मी वाढायला घेते, ये तू, सुमन म्हणाली. विक्रम घरी आला होता. दामिनीने त्याला जेवण वाढलं होतं. दामिनीला बरं वाटावं म्हणून तो शक्यतो घरीच जेवण करत होता. बाकीचे आपापल्या रूममध्ये गेले होते. फक्त दामिनी त्याची वाट पाहत बसल्या होत्या. यावेळी महादेवाची पूजा तू करायची आहे, दामिनीने सांगितलं. नेहमी तुम्ही आणि डॅडी पूजेला बसता, यावेळी काही खास आहे का? विक्रमने विचारलं. आम्ही तुमच्या लग्नासाठी नवस केला आहे. पुढच्या वर्षी तुम्ही जोडीने पूजेला बसायचं आहे, दामिनी म्हणाली. मा, तुम्ही पण ना, विक्रम स्वतःशी हसला. आदित्या, आम्हाला लवकरात लवकर तुम्हाला एकाचे दोन होताना पाहायचं आहे, दामिनी म्हणाली. आज खूप दिवसांनी तुम्ही आम्हाला आदित्य या नावाने हाक मारली आहे, विक्रम म्हणाला. आज आमची इच्छा झाली. तुमचा जन्म झाला होता तेव्हा तुमच्या डॅडीने तुमचं नाव विक्रम ठरवलं होतं, परंतु आम्हाला आदित्य हे नाव आवडलं होतं, म्हणून आम्ही दोघांनी मिळून तुमचे नाव विक्रमादित्य ठेवलं होतं, कारण आम्हाला दोघांची मनं जपायची होती, दामिनी म्हणाली. तुमचं आणि डॅडींचं एकमेकांवर खूप प्रेम आहे ना? विक्रमने विचारलं. लग्नाला इतकी वर्ष झाली तरीही आमचं प्रेम कमी झालं नाही, उलट वाढत चाललं आहे. तुमच्याकडून आमची हीच अपेक्षा आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या होणाऱ्या पत्नीला खूप प्रेम करावं, दामिनी म्हणाल्या.
विक्रमच्या डोळ्यासमोर फक्त अदितीचा चेहरा येत होता. आज तिच्यासोबत झालेली अनपेक्षित भेट ती आठवून तो स्वतःशी हसत होता. अदिती आणि आदित्य, ग्रेट कॉम्बिनेशन, विक्रम मनात म्हणाला. तुम्ही एकटेच हसत आहात, काही विशेष? दामिनीने विचारलं. काही नाही मा, गुड नाईट. विक्रम आपल्या रूममध्ये गेला. दामिनी आपल्या रूममध्ये आल्या. मिस्टर राठोड बेडवर पुस्तक वाचत बसले होते. दामिनी त्यांच्या जवळ आल्या आणि त्यांच्या हातातलं पुस्तक घेतलं. तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की डोळ्यांना ताण देऊ नका. उशीर झाला आहे, झोपा आता, दामिनी म्हणाली. तुमचीच वाट पाहत होतो. तुम्ही आल्याशिवाय आम्हाला झोप येत नाही, मिस्टर राठोड म्हणाले. तुम्ही पण ना. अहो, ते प्रोफेसर देसाई यांच्या घरी पूजेचे आमंत्रण देण्यासाठी जायचं होतं. विक्रमला त्यांना भेटायचं आहे, दामिनीने सांगितलं. यात विचारण्यासारखं काय आहे? खुशाल जावा. हवं तर आशुतोषला सोबत घेऊन जा, मिस्टर राठोड म्हणाले. आधीच त्याच्या डोक्यात राग आहे. आम्ही जातो. आणि काय हो, विक्रमसाठी आपण मुलगी पाहूयात का? आम्हाला नाही वाटत की तो स्वतःसाठी मुलगी पसंत करेल, दामिनी म्हणाल्या. लग्न त्यांना करायचं आहे, मुलगी पण त्यांना पसंत करू द्या. आम्ही लग्नासाठी मुलांवर जबरदस्ती करणार नाही, मिस्टर राठोड म्हणाले. आपण आणखी किती थांबायचं? तो काही मनावर घेत नाही, दामिनी म्हणाल्या. इतकी काळजी करू नका. आधी आम्ही पण विक्रमसारखे होतो, परंतु जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं त्यानंतर आम्ही लगेच लग्नाचा निर्णय घेतला होता, मिस्टर राठोड म्हणाले आणि दामिनी हसल्या. मी महादेवाला प्रार्थना करते, आमच्या विक्रमसाठी एखादी निरागस आणि सालस मुलगी मिळू दे, जी त्याचं आयुष्य सुंदर बनवेल, दामिनी म्हणाल्या. दुसऱ्या दिवशी अदिती कॉलेजमध्ये आली होती. आज नताशा उशिरा येणार होती. लंच ब्रेकमध्ये ती थिएटरमध्ये अजिंक्यला पाहण्यासाठी गेली तर तो मुलांची प्रॅक्टिस घेत होता. कितीतरी वेळ ती त्याला पाहत होती. अजिंक्यची नजर अदितीवर गेली तसा तो तिच्या जवळ आला. हे रमेश, बाकीची प्रॅक्टिस उद्या घेऊ, अजिंक्य म्हणाला.
तुम्ही कोणता प्ले करत आहात आणि हा प्ले कुठे होणार आहे? अदितीने विचारलं. दरवर्षी कॉलेजमध्ये एका सामाजिक विषयावर नाटक बसवलं जातं. प्रत्येक कॉलेज यामध्ये सहभागी होता. जो जिंकेल त्या कॉलेजचं खूप नाव होतं. मीडियाही याची दखल घेते. म्हणून यावर्षी हे प्राईज आपल्याला मिळवायचं आहे, अजिंक्यने सांगितलं. तू हे सर्व करत बसला तर स्टडी केव्हा करणार? सेमिस्टर जवळ आली आहे, अदितीने सांगितलं. मी करेल मॅनेज. चल कॅन्टीनमध्ये जाऊयात. खूप भूक लागली आहे. सकाळी नाश्ता केला नव्हता, अजिंक्य म्हणाला. तसे दोघे थिएटरच्या बाहेर आले. आज कॅन्टीन बंद आहे, माझ्यासोबत चल. अदिती त्याला घेऊन एका बाकावर आली. आजूबाजूला सुंदर झाडी होती. त्यामध्ये मुलांना बसायला बेंच होते. दोघे बाकावर बसले. तसा अदितीने टिफिन बाहेर काढला. घे, तुला भूक लागली आहे ना? अदिती म्हणाली. मी तुझा टिफिन घेतला तर तू काय खाणार? नको मला, अजिंक्य म्हणाला. अरे, आईने एक्स्ट्रा दिला आहे. नताशा माझ्यासोबत असते ना, म्हणून आई तिच्यासाठी देते, अदिती म्हणाली. तसे अजिंक्यने खायला सुरुवात केली. अजिंक्य तिला प्रेमाने पाहत होता. आज पहिल्यांदा कोणीतरी त्याला इतकं प्रेमाने आग्रह करत होतं. दोघे गप्पा मारत जेवण करत होते आणि नेमकी त्याच वेळी शालिनीची नजर दोघांवर पडली. अजिंक्यला अदितीसोबत पाहून तिला खूप वाईट वाटत होतं, म्हणून ती निघून गेली. मला वाटलं होतं की तुला माझा राग आला असेल, अजिंक्य म्हणाला. मी तुझ्यावर कशाला रागवेल, अदिती म्हणाली. शालिनीने माझा हात पकडला होता. ती चांगली मुलगी आहे, परंतु मी मुद्दाम तिला टाळत असतो, कारण ती राठोड आहे. पाहणाऱ्याला वाटेल की मी तिचा पैसा पाहून तिच्यासोबत मैत्री केली आहे, अजिंक्य म्हणाला. It's okay, मला नताशाने सर्व काही सांगितले आहे, अदिती त्याचा हात पकडत म्हणाली. अदिती इतकी समजूतदार असेल हे अजिंक्यला वाटलं नव्हतं. तो तिच्याकडे पाहून हसला. लाज वाटते तुम्हाला? मला सोडून एकटे खात बसला आहात? नताशा त्या दोघांसमोर दोन्ही हात कमरेवर ठेवून उभी होती. अगं, अजिंक्यला खूप भूक लागली होती. आज कॅन्टीन बंद आहे ना, अदिती म्हणाली.
एक दिवस उपाशी राहिली तर आभाळ कोसळणार नाही. आणि अदू, आंटी काय चविष्ट जेवण बनवतात. आलू पराठा, लोणचं, दही, वाह वाह, अजिंक्य म्हणाला. अदू, माझा टिफिन कुठे आहे? आंटीने माझ्यासाठी टिफिन दिला नाही का? नताशा रागात म्हणाली. दिला होता, तो याने खाल्ला, अदिती म्हणाली. काय? अजिंक्य, बास झालं आता, दे मला, मी पण खाणार. नताशा त्याच्या अंगावर धावून गेली. अदिती दोघांना असं पाहून हसायला लागली होती. ए नाही हा नताशा, रोज तू खाते ना, बघ किती जाड झाली आहे. आजपासून तुझी डायटिंग सुरू. आता मी रोज तुझा टिफिन खाणार, अजिंक्य टिफिन लपवत म्हणाला. दे ना अजिंक्य, मला थोडं टेस्ट तर करू दे, नाहीतर तुझ्या पोटात दुखेल. बकासूर, दे. नताशा त्याच्या हातातून टिफिन हिसकावण्याचा प्रयत्न करत होती आणि अदिती मोठमोठ्याने हसत होती. अजिंक्य, दे ना तिला, नाहीतर ती आईला माझी कंप्लेंट करेल, अदिती म्हणाली. देतो देतो, तिकडे थांबायचं, मगच देणार, अजिंक्य म्हणाला. नताशा थोडी दूर झाली. दोनच पराठे राहिले होते. अजिंक्यने एक तिला दिला आणि एक स्वतःला घेतला. हे काय, फक्त एकच? नताशा चेहरा बारीक करत म्हणाली. नताशा, मी उद्या पुन्हा घेऊन येईल, don't worry, Aditi म्हणाली. तशी नताशा पराठ्यावर तुटून पडली. वाह, मस्त. अदू, पुन्हा आंटी बनवेल तेव्हा मला कॉल कर, मी घरीच येईल खायला, नताशा म्हणाली. हे देवा, कसं होणार या मुलीचं, ही नवऱ्याला उपाशी मारणार आहे, अजिंक्य म्हणाला. तशा दोघी हसल्या. नताशा चल, लेक्चर सुरू होईल, बाय अजिंक्य, अदिती म्हणाली. दोघी क्लाससाठी निघाल्या. अजिंक्य अजूनही हसत होता. आज रविवार होता. प्रोफेसर देसाई पेपर वाचत बसले होते. सुमन किचनमध्ये काम करत होत्या. तितक्यात गाडीचा हॉर्न त्यांच्या कानावर पडला. प्रोफेसर देसाई यांनी पाहिलं तर एक मोठी व्हाईट कलरची फोर व्हीलर त्यांच्या घराच्या दिशेने येत होती. अहो, कोण आहे हे आणि आपल्या घरी कशासाठी आले आहेत? सुमन किचनमधून बाहेर आली. मला कल्पना नाही सुमन, पाहूयात कोण आहे ते, प्रोफेसर म्हणाले.
गाडी दरवाजासमोर उभी राहिली आणि त्यातून एक स्त्री बाहेर उतरली. भरजरी बांधणीची लाल कलरची साडी, अंगावर खूप सारे सोन्याचे दागिने, दिसायला अतिशय सुंदर, डोक्यावर पदर. तिच्यासोबत ड्रायव्हर पण खाली उतरला होता. त्याच्या हातात मिठाईचे बॉक्स होते. अरे, ह्या तर मिसेस राठोड आहेत. आमच्या साहेबांच्या पत्नी मिसेस दामिनी राठोड, प्रोफेसर देसाई म्हणाले. या आपल्या घरी कशासाठी आल्या आहेत? सुमनने विचारलं. माहीत नाही. आपल्यासारख्या गरिबाच्या घरी येण्याचं काय कारण असेल? प्रोफेसर विचारात पडले होते. दामिनी आत आल्या होत्या. नोकराने मिठाईचे बॉक्स टेबलवर ठेवले आणि निघून गेला. या मॅडम, तुम्ही इथे? मला सांगितलं असतं तर मी आलो असतो ना. या, बसा ना, प्रोफेसर चाचरत म्हणाले. दामिनी सोफ्यावर बसल्या. तुम्ही आमच्या मुलाचे गुरु आहात. गुरुच्या घरी येणं आम्ही आमचं भाग्य समजतो, दामिनी हसत म्हणाल्या. सुमनने पाणीचा ग्लास दिला. ही माझी पत्नी सुमन, प्रोफेसर यांनी ओळख करून दिली. नमस्कार, दामिनी म्हणाल्या. नमस्ते, आईने हात जोडले. प्रोफेसर तिथेच बाजूच्या खुर्चीवर बसले होते. सुमनला काही सुचत नव्हतं. इतकी मोठी हस्ती आपल्या घरी आली आहे, त्यांना आपल्या घरातलं खायला आवडेल का, हा विचार ती करत होती. आम्ही तुम्हाला आमंत्रण द्यायला आलो आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमच्या घरी महादेवाची पूजा आहे. विक्रम लंडनवरून आले आहेत. त्यांना तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा आहे. या पूजेच्या निमित्ताने तुम्ही आमच्या घरी याल आणि विक्रमादित्यसोबत तुमची भेटसुद्धा होईल, दामिनी म्हणाल्या. आम्ही कसे काय तुमच्या घरी येणार म्हणजे? प्रोफेसर देसाई चाचरत म्हणाले. तुम्ही आलात तर आम्हाला आनंद होईल. आज आमचा मुलगा जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळे. आम्ही विनंती करतो, दामिनी म्हणाल्या. मॅडम प्लीज, विनंती करू नका. आम्ही नक्की येऊ, प्रोफेसर म्हणाले. आणि तितक्यात अदिती बाहेर आली. आई, आई, माझा व्हाईट कलरचा कुर्ता कुठे आहे? मला प्रेस करायचा आहे. अदिती बाहेर आली आणि दामिनीची नजर तिच्यावर पडली. अनोळखी स्त्रीला आपल्या घरी पाहून अदिती थोडी दबकली होती. दामिनीने तिला पाहिलं आणि उठून तिच्या जवळ गेल्या.
तिने नुकतेच केस धुतले होते, म्हणून तिचे लांब काळे ओले केस पाठीवर रुळत होते. येलो कलरचा ग्रीन प्रिंटचा चुडीदार तिने घातला होता, ज्यावर ग्रीन कलरची ओढणी घेतली होती. कपाळावर छोटी लाल टिकली, कानात नाजूक खड्यांचे कानातले. दामिनी तिच्या समोर उभ्या राहून तिला एकटक पाहत होत्या. काळे बोलके टपोरे डोळे, चाफेकळीसारखं सुंदर नाक, लाल चुटूक ओठ. खरं तर तिला मेकअपची गरज नव्हती. ही आमची मुलगी अदिती आहे, सुमनने सांगितलं. अदिती, खूप गोड नाव आहे. त्यांनी डोळ्यातील काजळाची रेघ बोटावर घेतली व तिच्या कानामागे लावली. नक्षत्रासारखी सुंदर आहे तुमची मुलगी, दामिनी खुश होत म्हणाल्या. अदितीला संकोच वाटत होता. मी चहा घेऊन येते. अदिती आतमध्ये गेली. दामिनी या प्रोफेसर देसाई आणि सुमनसोबत गप्पा मारत बसल्या होत्या. काही वेळाने अदिती चहा आणि बिस्किटचा ट्रे घेऊन बाहेर आली. आईने दामिनीला चहा दिला. सर्व चहा पित होते, परंतु दामिनीची नजर अजूनही अदितीवर होती. असं निरागस सौंदर्य ते पहिल्यांदा पाहत होत्या. आम्हाला निघायला हवं, पूजेची तयारी करायची आहे. प्रोफेसर, तुम्हाला एक विनंती आहे. उद्या येताना अदितीला सोबत घेऊन या, दामिनी म्हणाल्या. नक्कीच, तुम्हाला भेटून छान वाटलं, सुमन म्हणाली. काळजी घ्या, दामिनी या अदितीजवळ जात म्हणाल्या. अदिती त्यांच्या पाया पडली. सुखी राहा. दामिनीने बटव्यातून दोन हजाराची नोट काढली आणि अदितीच्या हातावर ठेवली. याची गरज नाही, प्लीज नको, अदिती संकोचत म्हणाली. हा शगुन आहे बेटा. आमच्यामध्ये पहिल्यांदा कोणी पाया पडतं की द्यावा लागतो. आमच्या राजपूतमध्ये हा रिवाज आहे. दामिनीने तिच्या डोक्यावर हात फिरवला. त्यांनी प्रोफेसर आणि सुमनचा निरोप घेतला. जाताना त्या खूप खुश होत्या. मनाशी काहीतरी पक्के करून त्या निघाल्या होत्या. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.